तुम्ही काळा पैसा परत आणण्याची गॅरंटी दिली होती, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा करतो म्हटला होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देतो म्हटला होता, काय झालं त्या गॅरंटीचं? 2022 पर्यंत तुम्ही पक्की घरं देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही महागाई कमी करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही मराठा समाजाला योग्य आरक्षण देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? धनगर समाजाला एका महिन्यात आरक्षण देतो म्हणून गॅरंटी दिली होती, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं स्टार्टअप इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमचा पक्ष तरी आत्मनिर्भर करा.